बिग बॉस मराठीचा सीझन यंदा चांगलाच रंगात आलाय. कधी नव्हे यंदाचा बिग बॉस जरा वेगळाच आणि हटके वाटतोय. यातच बिग बॉसच्या घरातील स्पर्धकांचे वाद थांबायचं नाव घेत नाहीयेत. सुरुवातीपासूनच झालेल्या ए आणि बी ग्रुपमध्ये अनेक खटके उडवायला आता सुरुवात झाली आहे. कोण नेमकं कोणत्या ग्रुपमध्ये आहे हे देखील आता सांगणं कठीण होत चाललंय. स्पर्धकांच्या एकमेकांवर कुरघोड्या सुरू असून बिग बॉस मराठीचा खेळ दिवसेंदिवस वेगवेगळ्या मोडवर वळण घेताना दिसतोय. निक्की स्वतः तिच्या ए ग्रुपपासून दुरावली असून एकटी पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय, तर निक्कीचे इतर सदस्यांसोबत वाद थांबत नाहीयेत. आधी वाद नंतर संवाद असा पवित्रा जणू निक्की आणि अरबाज घेतायत. आधी त्यांच्यात भांडणं आणि नंतर ती गळाभेट चर्चेचा विषय ठरली आहे. बिग बॉसने दिलेल्या विविध टास्कमुळे स्पर्धेत मोठी रंगत आली असतानाच आता स्पर्धकांची एकमेकांशी असलेली मैत्री आणि संवाद हरवत चाललाय. सर्वच जण अपवाद वगळता एकमेकांवर कुरघोड्या करू लागलेत. यातच कालच्या एपिसोडमध्ये घरात टिश्यू पेपरवरुन वाद निर्माण झाल्याचं दाखवण्यात आलंय. स्पर्धकांनी टिश्यूचा इश्यू केला, त्यातून एकमेकात कमीपणा आणि मोठेपणा यावरूनही बराच खल होताना पाहायला मिळतंय. बिग बॉस मराठीच्या घरातले सदस्य आता एकमेकांसोबतच वाद घालताना दिसत आहेत. कालच्या भागात घरात एका टिश्यू पेपरवरून वाद झाला आणि विसंवाद वाढत गेल्याचं पाहायला मिळालं. बिग बॉसच्या कालच्या भागात स्पर्धक सदस्य एकमेकांवर कुरघोडी करताना दिसले. यामध्ये निक्की म्हणते की आम्हाला टिश्यू दिसला तर आम्ही तसाच तो ठेवू. त्यावर अरबाजनं तिला चपराक दिली. तो म्हणतोय की निक्कीने जर टिश्यू पेपर उचलला तर त्यात कमीपणा नाहीये. यावर अभिजित म्हणतो की एकमेकांच्या कुरघोड्या करू नका. अभिजितला उत्तर देत डीपी दादा म्हणतो की आम्ही कुरघोड्या करायला आलेलो नाही, निक्की आता चुकते असं तुला वाटत नाही का? डीपी दादाच्या बोलण्यावर अभिजित उत्तर देतो की जे चुकत आहेत त्यांनी स्वतःला समजवावं. मग निक्की या वादात उडी मारते आणि म्हणते की असं असेल तर प्रत्येकाने आपलं आपलं काम स्वतः करा. याचाच अर्थ काय तर बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्य आता एकमेकांवर कुरघोड्या करताना आपलीच बाजू खरी करण्याचा प्रयत्न करतात. ते स्वतंत्ररित्या खेळताना दिसत असून त्यामुळे बिग बॉसने दिलेल्या विविध टास्कमध्ये प्रत्येक जणाचा खेळ चांगला होताना दिसतोय. या खेळात स्पर्धा आणखी वाढत जाणार हे आता स्पष्ट झालंय. या सगळ्या गोष्टींबद्दल शनिवारच्या एपिसोडमध्ये भाऊच्या धक्क्यावर नक्कीच चर्चा होईल.